बीड शहरातील मिलिया कॉलेजमध्ये अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करत संस्थेची बदनामी करून गेल्या नऊ महिन्यापासून फरार असलेला तो शिक्षक शहर पोलिसांनी सापळा रचून पकडला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील मिलिया कॉलेजमध्ये काम करणाऱ्या एका शिक्षकाचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. ज्यावेळेस या व्हायरल व्हिडिओची माहिती समोर आली त्यावेळेस संस्थाचालकांना मोठा धक्का बसला होता, कारण या सोशल मीडियावर व्हायरल झालेला अश्लील व्हिडिओमध्ये याच शाळेतील महिला शिक्षिकांचा समावेश होता. या दरम्यान मिलिया कॉलेज परिसरात अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करून संस्थेची बदनामी केल्याप्रकरणी दिनांक दहा बारा दोन हजार तेवीस रोजी मिलिया कॉलेजच्या मुख्याध्यापकाने बीड शहर पोलिसात आमिर काझी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र गेल्या नऊ महिन्यापासून फरार असलेला आमिर काझी शहरात दाखल झाल्याची माहिती मिळाल्याने बीड शहर पोलिसांनी सापळा बसवून त्याला ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले असता त्याची दोन दिवसाची पोलीस कोठडी रवानगी करण्यात आली आहे.